तर मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाची पायाभरणी हे पवनारमधून आता होणार आहे आणि याकरिता शासनाचा आदेश देखील निघालेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे ठिकाण राहिलेल्या सेवाग्राम पवनार येथून नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाची सुरुवात होणार आहे. याची आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या महामार्गाची घोषणा जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केली होती आणि अखेर गुरुवारी आचार्य विनोबा भावे यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या पवनार येथून या महामार्गाला प्रारंभ होणार असल्याचा शासन निर्णय आता काढण्यात आला आहे. त्यामुळं वर्धा जिल्हावासियांसाठी ही मोठी उपलब्धी ठरणार आहे. आणि नागपूर ते गोवा हा महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणार असून या जिल्ह्यातील एकूण एकोणचाळीस तालुक्यातील तीनशे सत्तर गावे या महामार्गाशी जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे तुळजापूर, कोल्हापूर, माहूर यासह अठरा धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोव्यापर्यंतच्या सद्यस्थितीला अठरा तासांचा प्रवास साधारणतः आठ तासावर येणे अपेक्षित आहे. म्हणूनच वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंतचा महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प हाती घेण्यास मान्यता तसेच आखणीस व भूसंपादनाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा शासन आदेश आता निघालेला आहे. या आदेशामुळे शक्तिपीठाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे आणि महामार्गाकरिता वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपये एवढा खर्च जो आहे तर हा शक्तिपीठ महामार्गाकरिता भूसंपादनाची कार्यवाही करण्यासाठी शासनाने याला मान्यता दिली आहे. सोबतच या प्रकल्पाकरिता बारा हजार कोटी मूळ रक्कम आणि आठ हजार सातशे सत्त्याऐंशी कोटीचा संभावित व्याज असे एकूण वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रकमेसह प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. आणि वर्धा जिल्हा हा समृद्धी महामार्गाशी जोडल्यानंतर आता हा शक्तिपीठ महामार्ग जिल्ह्यातून जात असल्याने जिल्ह्याच्या विकासाला गती व चालना मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाची सुरुवात जिल्ह्याच्या पवनार येथून करण्यास मान्यता दिली. ही वर्धा जिल्ह्याकरिता मोठी उपलब्धी असून त्यांनी यापूर्वीच घोषणा केली होती. ही एक बाब आता पूर्णत्वास जात आहे, असे पालकमंत्री वर्धा जिल्ह्याचे डॉक्टर पंकज भोयर यांनी यावेळी मत आपले नोंदवले. पवनार ते सांगलीपर्यंतच्या आखणीस यामध्ये मान्यता दिली आहे. पवनार ते पत्रादेवी या शक्तिपीठ महामार्गाची अंदाजित लांबी आठशे दोन पॉईंट पाचशे बारा किलोमीटर एवढी असणार आहे. हा प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास मान्यता देण्यात आली. तसेच पवनार ते सांगलीपर्यंतच्या आखणीस मान्यता देण्यात आली. मूळ मंजूर आखणीपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणीच्या महाराष्ट्र महामार्ग अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तीन व कलम पंधरा दोनची अधिसूचना दिनांक पंधरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेन्वये रद्द करण्यात आल्याचे आदेशात नमूद आहे. तर मित्रांनो, हा समृद्धी महामार्ग झाल्यानंतरचा जो आहे शक्तिपीठ महामार्ग हा साडेतीन शक्तिपीठांना जोडणारा व महाराष्ट्रातील धार्मिक पर्यटनाला चालना देणारा हा महामार्ग असेल. आपण सध्या या समृद्धी महामार्गावरून मित्रांनो वर्धा जिल्ह्यातीलच नागपूर ते वर्धा या इंटरचेंजेसच्या मधल्या भागात आपण प्रवास करतो आहे. तर अशा पद्धतीनं समृद्धी महामार्गानंतर शक्तिपीठ महामार्ग हा म्हणजे एक नवीन दिशा मराठवाडा व विदर्भाच्या विकासाला देण्यास ठरतो का, आणि त्याचं काम आता शासनाले मा शासनाने मान्यता दिल्यानंतरच आता पवनारपासून याची सुरुवात मित्रांनो होणार आहे. तर ही होती मित्रांनो आपली छोटीशी अपडेट. भेटूया अशाच पुढील याच्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.